आश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसे सिंहासनी हो. प्रतिपदे पासूनी घट स्थापना ती करुनी हो. मूळ मंत्र जपुनी भोवती रक्षक ठेवुनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुनी हो. उदो कारे गर्जती सकळ चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरवती अंबे सुंदर दिसते कळा हो. उदो बोला उदो. चतुर्थीचे दिवशी व्या विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहसी प्रसन्न होशी अंतःकरणी हो. पूर्ण कृपे पाहसी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांची माऊली भक्त येती लोटांगणी हो. उदो बोला उदो. पंचमीचे दिवशी व्रत उपांग ललिता हो. अर्घ्यपाद्य पूजने तुझला भवानी स्तविती हो. रात्रीचे समयी करती जागरण हरिकथा हो. आनंदे प्रेम ते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो. षष्टीचे दिवशी भक्त आनंदे वर्तला हो. घेऊन दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देशी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो. सप्तमीचे दिवशी सप्त शृंग गडावरी हो. तेथे तू राहसी भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखी अले बरवी हो. भक्त संकटी पडता झेलून घेशी वरचे वरी हो. उदो बोला उदो. अष्टमीचे दिवशी अष्ट भुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती राहिली पाहिली उभी जगज्जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तनपान देऊनी सुखी केले अंतःकरणी हो. उदो बोला उदो.
नवमीचे दिवशी नव दिवसांचे पारणे हो, सप्तशतीचा जप हो महावणे करुणी हो. षड्रस अन्ने नैवेद्यासी अर्पयिली भोजनी हो, आचार्य ब्राह्मणा तृप्त केले जगदंबेने हो. उदो बोला उदो. दशमीचे दिवशी अंबे निघा निघे सिंहोल्लंघनी हो, सिंहावरी बैसुनी अंबे शस्त्रत्वे त्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षस किती मारुणी रणी हो, विप्र रामदास आश्रय दिदला निज चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो.